नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या Utkarsha Kitchen Kattaमध्ये. तर आज आपण बघणार आहोत झटपट होणारी पण अतिशय पौष्टिक अशी वालाच्या शेंगांची भाजी. अगदी लगेचच तयार होते, टिफिनसाठीही खूप छान आणि सोपा असा पर्याय आहे. तर इथे बघा, मी वालाच्या शेंगा छान सोलून घेतल्या आहे. तर या शेंगा आपण छान स्वच्छ अशा पाण्याने दोन ते तीन वेळेस धुवून घेणार आहोत आणि त्या आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघा, मी शेंगा सर्व या एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर मी गॅसवर कढई तापत ठेवली होती. तर इथे मी लोखंडी कढईचा वापर केला आहे. यात केल्या जाणाऱ्या भाज्या चवीला खूप छान अशा होतात आणि लोखंडी कढईमध्ये जर आपण भाज्या केल्या तर त्याचे फायदेही आपल्याला खूप असे मिळतात. तर इथे कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलंय. तेल तापल्यानंतर छान अशी त्याला जिरं मोहरीची खमंग अशी फोडणी दिली आहे. त्यानंतर मी चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक कापून यामध्ये घातले. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहे आणि आपली फोडणी ही छान बसली की त्यामध्ये आपण धुवून घेतलेल्या वालाच्या शेंगा या घालायच्या आहे. त्यानंतर वरतून आपण हळद घालतोय. तर हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर आपण एक अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ घालणार आहोत. खूप छान आणि झटपट होणारी ही भाजी आहे, तुम्ही ही नक्की करून बघा. तर इथे बघा, आपण आता चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करू आणि पुन्हा एकदा आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ. तर मस्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. तर इथे एक मिनिटानंतर आपण झाकण काढून आता पुन्हा एकदा यांना मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपण थोडा पाण्याचा शिपका हा मारून घेऊ, म्हणजे शेंगा आपल्या ह्या छान शिजतील. तर आवश्यकतेनुसार यामध्ये आपण पाण्याचा शिपका हा मारायचा आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून शेंगा आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. तर इथे बघा, पाच ते सहा मिनिटानंतर आपण बघतोय पाणी हे आपलं पूर्णपणे आटलं आहे आणि शेंगा आपल्या छान तयार आहेत. तर खूप छान अशी चवीला अप्रतिम लागते, खूप छान अशी भाजी आहे, तुम्हीही नक्की करून बघा.
पूर्णपणे पाणी हे आटल्यानंतरच शेंगा ह्या चवीला छान लागतात. जर तुम्ही यामध्ये पाण्याचा अंश ठेवला तर मग शेंगांची चव ही बिघडू शकते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भाजी कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.